नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. जर तुम्ही त्यांच्या दैनंदिन आहारात कच्चा कांदा कोणत्या ना कोणत्या स्वरूपात वापरत असाल, मग तो सॅलड असो, चटणी असो किंवा भाज्यांसोबत चिरलेला कांदा असो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी काळजीपूर्वक आणि परिश्रमपूर्वक तयार करण्यात आला आहे. मी तुम्हाला हात जोडून आणि मनापासून विनंती करते की तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत अत्यंत लक्षपूर्वक आणि समजून घेऊन पहा, कारण त्यात शिकवलेले धडे इतके मौल्यवान आणि उपयुक्त आहेत की त्यांची तुलना कोणत्याही पैशाशी किंवा मौल्यवान पदार्थांशी करता येणार नाही. या व्हिडिओमध्ये आम्ही सोप्या आणि सरळ शब्दात समजावून सांगू की एखाद्या व्यक्तीने दररोज कांदा खाल्ल्याने त्यांच्या शरीरात कसे खोल आणि खोल बदल होऊ शकतात. तुम्हाला कच्चा कांदा खाण्याची खरी आणि योग्य पद्धत देखील शिकायला मिळेल, ज्यामुळे त्यांची प्रभाविता अनेक पटीने वाढते आणि शरीराच्या प्रत्येक भागाला त्याचे फायदे मिळतात. येथे वर्णन केलेले घरगुती उपचार आणि आयुर्वेदिक पद्धती तुमच्या दैनंदिन जीवनात समाविष्ट केल्याने तुमच्या शरीराचे अनेक जुनाट आणि गंभीर आजारांपासून संरक्षण होईल. तथापि जर तुम्ही ही माहिती हलक्यात घेतली किंवा दुर्लक्ष केले तर भविष्यात तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागू शकतात. म्हणून पुन्हा एकदा आम्ही तुम्हाला हा व्हिडिओ पूर्णपणे पाहण्याची आणि कांद्याच्या पोषणाच्या प्रत्येक पैलूला पूर्णपणे समजून घेण्याची विनंती करते. जर शरीरात कांद्यामध्ये असलेल्या पोषक तत्वांची कमतरता निर्माण झाली तर त्यांचे परिणाम तुम्ही कधीही कल्पना करू शकत नाही, त्यापेक्षा जास्त गंभीर असू शकतात. म्हणून कधीही अपूर्ण माहितीवर अवलंबून राहू नका. नेहमीच पूर्ण आणि अचूक माहिती घ्या, कारण अपूर्ण माहिती कधीकधी इतकी मोठी हानी करते की त्याची भरपाई करणे अशक्य आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल किंवा त्यातून काही नवीन माहिती मिळाली असेल तर तो नक्कीच लाईक करा. यातून आम्हाला कोणत्याही आर्थिक फायदा होत नाही, पण जेव्हा तुम्हाला व्हिडिओ आवडतो तेव्हा आम्हाला एक नवीन ऊर्जा आणि प्रेरणा मिळते, जेणेकरून आम्ही भविष्यात तुमच्यासाठी अधिक खरी आणि उपयुक्त माहिती आणू शकू. आणि जर तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि त्यासोबत बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून जेव्हा आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करतो तेव्हा त्याची सूचना तुमच्या मोबाईलवर स्क्रीनवर प्रथम येते. आता आपण कांद्याबद्दल बोलूया, जो सामान्य भाजीसारखा दिसतो पण प्रत्यक्षात तो खूप खास आहे. हे जवळजवळ प्रत्येक भारतीय स्वयंपाकघरात रोजच्या वापराचे एक प्रमुख पदार्थ आहे. ते शारीरिक आणि मांसाहारी दोन्ही पदार्थांमध्ये वापरले जाते.
जेव्हा ते भाज्यांना मऊ करण्यासाठी वापरले जाते तेव्हा त्याची चव आणि सुगंध वेगाने वाढतो. तथापि कांदे केवळ चवीसाठी नसतात, त्यांच्यात असे चमत्कारी गुणधर्म आहेत जे शरीराला खूप फायदे देतात. तुम्ही कदाचित लक्षात घेतले असेल की जेव्हा आपण कांदे चिरतो तेव्हा आपल्या डोळ्यातून पाणी येऊ लागते, पण जेव्हा तुम्ही कांदे खाण्याच्या अविश्वसनीय फायद्यांबद्दल जाणून घेता तेव्हा तुम्हाला त्या पाण्यासारख्या भावनेचीही पर्वा होणार नाही. विशेषतः उन्हाळ्यात असे म्हटले जाते की दररोज कच्चा कांदा खाल्ल्याने उष्माघाताचा धोका कमी होतो. हे तुम्हाला विचित्र वाटू शकते, पण हे अगदी खरे आहे की कांदा केवळ उष्णतेपासूनच संरक्षण देत नाही, तर मधुमेह, कर्करोग आणि इतर अनेक गंभीर हृदय हृदयरोगांपासून देखील संरक्षण देतो. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला कांद्याबद्दल काही आयुर्वेदिक आणि वैज्ञानिक तथ्य सांगणार आहोत जे तुम्ही यापूर्वी ऐकले नसतील. कांद्याची प्रभावीता वाढवण्यासाठी ते कसे खावे हे देखील आम्ही सांगू. शेवटी आम्ही कांद्याशी संबंधित काही महत्त्वाच्या खबरदारी आणि दुष्परिणामांबद्दल सांगू जे जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. तर कांद्याच्या काही मुख्य आणि अत्यंत फायदेशीर गुणधर्मांबद्दल चर्चा करूया. जर तुम्ही अशा लोकांपैकी एक असत असाल जे सतत त्यांच्या हृदयाच्या आरोग्याबद्दल काळजीत असतात आणि हृदयविकाराच्या झटक्यासारख्या आजारांपासून दूर राहू इच्छित असाल, तर तुम्ही आजपासून तुमच्या सॅलडमध्ये कच्चा कांद्यांचा समावेश करायला सुरुवात करावी. जेव्हा तुम्ही तुमच्या दैनंदिन आहारात इतर भाज्यांसोबत कच्चा कांदा खाता तेव्हा तो तुमच्या हृदयासाठी एक मजबूत कवच म्हणून काम करतो. अनेक वैद्यकीय अभ्यास आणि वैज्ञानिक संशोधनात हे सिद्ध झाले आहे की कच्चा कांदा हृदयासाठी खूप फायदेशीर आहे. कांद्यामध्ये विशेष घटक आढळतात जे रक्त पातळ करण्याचे काम करतात. यामुळे हृदयावरील दाब कमी होतो आणि हृदयविकाराचा धोका कमी होतो. याशिवाय कांदा रक्तातील साखर नियंत्रित करण्यास देखील मदत करतो. त्यात असलेले सल्फर संयुगे शरीरातील साखरेची पातळी सामान्य ठेवतात आणि इन्सुलिनची कार्यक्षमता सुधारतात. जर तुम्हाला दीर्घकाळ पचनाच्या समस्या येत असतील तर जेवणानंतर नेहमीप्रमाणे पोटात गॅस तयार होणे, पोट फुगणे, आंबट ढेकर येणे, आम्लपित्त, बद्धकोष्ठतेची समस्या किंवा पोटात जडपणा जाणवणे अशा परिस्थितीत कच्चा कांदा तुमच्यासाठी एक सोपा आणि प्रभावी घरगुती उपाय आहे. कांद्यामध्ये काही खास प्रकारचे नैसर्गिक फायटोकेमिकल्स आढळतात जे आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतात. हेच कारण आहे की ज्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत असते त्यांना हवामान बदलताच सर्दी, खोकला किंवा विषाणूजन्य संसर्गाचा सहज परिणाम होतो. पण जेव्हा तेच लोक त्यांच्या आहारात कच्चा कांदा समाविष्ट करण्यास सुरुवात करतात तेव्हा त्यांची रोगांशी लढण्याची क्षमता हळूहळू वाढते.
कांदा नैसर्गिकरित्या शरीरात व्हिटॅमिन सीचे प्रमाण वाढवतो, ज्यामुळे सर्दी, खोकला, ताप आणि हंगामी आजार सहज जवळ येत नाही. कांद्याचे नियमित सेवन केल्याने शरीराची रोगप्रतिकारक शक्ती म्हणजेच शरीराची नैसर्गिक संरक्षण शक्ती वाढते. हेच कारण आहे की जे लोक दररोज कच्चा कांदा खातात त्यांच्या शरीरावर बाहेरून येणाऱ्या विषाणू, बॅक्टेरिया किंवा घाणेरड्या घटकांचा परिणाम होत नाही. कांद्यामध्ये ऑलिगोफ्रुक्टोज नावाचा एक विशेष प्रकारचा फायबर असतो. हे फायबर आपल्या पोटात असलेल्या चांगल्या बॅक्टेरियाची संख्या वाढवण्यास मदत करते. जेव्हा चांगले बॅक्टेरिया वाढतात तेव्हा पोटाची प्रणाली मजबूत होते, बद्धकोष्ठतासारख्या समस्या दूर होतात आणि अन्न पचण्याची प्रक्रिया सोपी होते. यासोबतच कांद्यामध्ये नैसर्गिक प्रोबायोटिक्स देखील आढळतात, जे आपल्या पचनसंस्थेसाठी वरदानापेक्षा कमी मानले जात नाही. हे प्रोबायोटिक्स पोटात असलेले हानिकारक जंत दूर करतात, ते पोटदुखी कमी करतात आणि वारंवार होणाऱ्या अतिसारासारख्या समस्यांपासून आराम देतात. कांद्यामध्ये क्रोमियम नावाचे एक अतिशय महत्त्वाचे खनिज आढ आढळते, जे शरीरातील रक्तातील साखर नियंत्रित करण्यास मदत करते. ते रक्ताभिसरण देखील सुधारते, ज्यामुळे शरीराच्या स्नायू आणि पेशींपर्यंत योग्य प्रमाणात पोषण पोहोचवते. जेव्हा शरीराला योग्य पोषण आणि ऑक्सिजन मिळतो तेव्हा थकवा कमी होतो आणि शरीर नेहमी सक्रिय आणि उत्साही राहते. आता जर आपण हाडे आणि सांध्यांबद्दल बोललो तर ज्यांना सांधेदुखी, कडकपणा किंवा अशक्तपणाचा त्रास होतो त्यांच्यासाठी कांदा हा औषधापेक्षा कमी नाही. जर एखाद्या व्यक्तीने दररोज कांद्याचा रस काढला, त्यात थोडेसे मोहरीचे तेल घातले आणि या मिश्रणाने वेदनादायक सांध्यांवर हलक्या हाताने मालिश केली आणि सुमारे दोन महिने दररोज असे केले तर हळूहळू वेदना आणि कडकपणापासून आराम मिळण्यास सुरुवात होते. ही काही नवीन कृती नाही, उलट हा एक घरगुती उपाय आहे जो पिढ्यानपिढ्या चालत आला आहे, जो आजही तितकाच प्रभावी आणि विश्वासार्ह आहे. जर तुम्ही कांद्याच्या रसात थोडे मीठ मिसळून हिरड्यांवर लावले तर हिरड्यांच्या सूज आणि जळजळीपासून आराम मिळतो. दातदुखीसाठी देखील हे फायदेशीर आहे. या व्यतिरिक्त कांद्याच्या बिया कलोनजी व्हिनेगरमध्ये बारीक करून खाज सुटणे, दात किंवा खरूज यासारख्या त्वचेच्या समस्यावर लावल्याने त्वचेला आराम मिळतो आणि हळूहळू खाज सुटते.
वय वाढत असताना डोळ्यांना सर्वात आधी त्रास होतो. वय वाढत असताना दृष्टी कमकुवत होते, ज्यामुळे स्पष्टपणे दिसणे कठीण होते. तथापि जर तुम्हाला तुमचे डोळे वय वाढत असतानाही निरोगी आणि तेजस्वी राहायचे असेल तर तुम्ही तुमच्या दैनंदिन आहारात कांद्यांचा समावेश नक्कीच करावा. कांद्यामध्ये ग्लुटाथिओन नावाचे एक विशेष संयुग असते, जे एक शक्तिशाली नैसर्गिक अँटीऑक्सिडंट असते. ते डोळ्यांना मुक्त रॅडिकल्सच्या नुकसानापासून वाचवते आणि दृष्टी राखते. कांद्यामध्ये व्हिटॅमिन ई देखील भरपूर प्रमाणात असते, जे डोळ्यांच्या पेशी निरोगी ठेवण्यास मदत करते. जेव्हा तुम्ही कांदा कापता आणि तुमच्या डोळ्यातून पाणी येते तेव्हा त्याला समस्या समजू नका. ही डोळे स्वच्छ करण्याची एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया डोळ्यांमधून धूळ, घाण आणि घाण काढून टाकते. यामुळे डोळे स्वच्छ आणि ताजेतवाने होतात, त्यांची चमक आणि ताकद टिकून राहते. कांद्याचा रस केवळ अंतर्गत अवयवांसाठी, पचनसंस्थेसाठी आणि रोगप्रतिकारक शक्तीसाठीच नाही, तर केसांशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी देखील फायदेशीर मानला जातो. जर तुमचे केस गळत असतील, पातळ आणि निर्जीव दिसत असतील, तुमच्या केसांची मुळे कमकुवत आणि सैल झाली असतील किंवा तुमच्या केसांची नैसर्गिक वाढ थांबली असेल तर ताज्या कांद्याचा रस हा एक अतिशय प्रभावी उपाय असू शकतो. फक्त एक कांदा सोलून त्याचा रस काढा. तुमच्या टाळूवर हळुवारपणे रस मसाज करा. रस काही मिनिटे तसाच राहू द्या, जेणेकरून पोषक घटक हळूहळू तुमच्या केसांच्या मुळापर्यंत पोहोचतील आणि त्यांचा परिणाम दाखवतील. त्यानंतर चांगल्या दर्जाच्या सौम्य शॅम्पूने तुमचे केस धुवा. जर तुम्ही आठवड्यातून एक किंवा दोनदा ही प्रक्रिया सुरू ठेवली तर काही आठवड्यात तुमच्या केसांची मुळे मजबूत होता होण्यास सुरुवात होईल आणि केस गळण्याचे प्रमाण लक्षणीयरित्या कमी होईल. जर तुम्हाला आवडत असेल तर कांद्याच्या रसात दोन चमचे नारळाचे तेल आणि काही थेंब सु थेंब सुगंधी तेल जसे की लव्हेंडर किंवा रोजमेरी मिसळून तुम्ही नैसर्गिक केसांचा मुखवटा तयार करू शकता. या मिश्रणाने तुमचे डोके आणि टाळू हलक्या हाताने मसाज केल्याने कांद्याचा वास लक्षणीयरित्या कमी होतो आणि अतिरिक्त शोषण मिळते. हे मिश्रण तुमच्या डोक्यावर एक ते दोन तास ठेवून नंतर कोमट पाणी आणि सौम्य शॅम्पूने धुवून केसांचे आरोग्य लक्षणीयरित्या सुधारू शकते. केस मऊ, चमकदार आणि मजबूत होतात. आणखीन एक सोपा पण प्रभावी घरगुती उपाय म्हणजे कांद्याच्या रसात थोड्या प्रमाणात शुद्ध मध मिसळून नैसर्गिक केसांचा मुखवटा तयार करणे. हा हेअर मास्क तुमच्या केसांवर आणि टाळूवर पंधरा ते वीस मिनिटे राहू द्या. नंतर सौम्य शॅम्पूने चांगले धुवा. यामुळे केसांची मुळे मजबूत होतात, केस गळणे हळूहळू कमी होते आणि केसांची लांबी आणि घनता दोन्ही वाढू लागतात. जर हा उपाय नियमितपणे वापर केला तर आठवड्यातून एकदा किंवा दोनदा केसांना जर हा उपाय नियमितपणे वापरला गेला तर आठवड्यातून एकदा किंवा दोनदा केसांना त्यांची पूर्वीची चैतन्य आणि ताकद परत मिळते. आता कांदे खाण्याच्या योग्य आणि प्रभावी पद्धतीबद्दल चर्चा करूया. हे पूर्णपणे तुम्ही कच्चे खाणे पसंत करता की शिजवून खाणे यावर अवलंबून आहे. जर तुम्ही कच्चे कांदे खाल्ले तर तुम्हाला हे माहीत असले पाहिजे की त्यात सल्फर नावाचे एक अतिशय महत्त्वाचे पोषक तत्व असते, जे शरीराला आतून स्वच्छ करते आणि रक्त शुद्ध करते. हे पचनसंस्था सक्रिय करते आणि शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढून टाकण्यास मदत करते. म्हणूनच कच्चा कांदा खाणाऱ्या लोकांचा चेहरा अधिक तेजस्वी आणि ऊर्जावान असल्याचे दिसून येते. कांद्याच्या बाहेरील थरांमध्ये सर्वाधिक प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात, जे शरीराला मुक्त रॅडिकल्सपासून संरक्षण करतात आणि वृद्धत्वाची प्रक्रिया मंदावतात. म्हणून जेव्हाही तुम्ही कांदे सोलता तेव्हा पहिल्या किंवा दुसऱ्या थराची जास्त साल न काढण्याचा प्रयत्न करा, कारण या थरांमध्ये सर्वात जास्त पौष्टिक आणि औषधी गुणधर्म असतात. शिजवलेले कांदे फायबर आणि तांबे सारख्या महत्त्वाच्या पोषक तत्वांनी देखील समृद्ध असतात. फायबर पचनसंस्था मजबूत करते आणि तांबे मेंदूचे कार्य सुधारण्यास मदत करते. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही लोणचेयुक्त कांदे देखील खाऊ शकता. भारतीय घरांमध्ये कांद्याचे लोणचे केवळ चविष्टच नाही तर आरोग्यासाठीही खूप फायदेशीर मानले जाते. हे लोणचे पोट निरोगी ठेवते, पचन सुधारते आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते. पण आता एक महत्त्वाची गोष्ट समजून घ्या. कांदा खूप फायदेशीर असला तरी जास्त प्रमाणात सेवन केल्याने शरीरावर नकारात्मक परिणाम देखील होऊ शकतात. जर तुम्ही जास्त कच्चा कांदा खाल्ला तर त्याचा पहिला परिणाम म्हणजे तोंडातून तीव्र वास येतो, जो इतरांसाठी अस्वस्थ करू शकतो. या व्यतिरिक्त काही लोकांना कांदा खाल्ल्यानंतर गॅस, पोटफुगी किंवा ढेकर येणे यांसारख्या समस्या येतात. कधीकधी जास्त कांदा खाल्ल्याने पोटात जळजळ किंवा सौम्य वेदना देखील होऊ शकतात. म्हणून नेहमी कांदा कमी प्रमाणात खाणे महत्त्वाचे आहे. दररोज मर्यादित प्रमाणात कांदा खाण्याचा प्रयत्न करा, तरच तुम्हाला त्याचे पूर्ण फायदे मिळतील आणि कोणतेही दुष्परिणाम टाळता येतील. लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्टीची मर्यादा असते आणि जेव्हा आपण काही प्रमाणात सेवन करतो तेव्हा ते खरे औषध बनते. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर कृपया तो लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत आणि कुटुंबियांसोबत शेअर करा आणि अशाच आरोग्यविषयक अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.